नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चौदा, पंधरा आणि सोळा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह तुफान वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून पुढील तीन दिवसात अजून वादळी पावसाचा जोर वाढत आहे. तर बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण भारत या भागामध्ये बाष्पयुक्त वारे सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रात पुढील तीन दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये गारपीट तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज देखील चौदा, पंधरा आणि सोळा मे दोन हजार पंचवीस या तारखेला या वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर हवामान अंदाज पुढील तीन दिवसाचा चौदा, पंधरा आणि सोळा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडूचा काही परिसर, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागातही जोर वाढलेला असून हैदराबाद, रामगुंडम या परिसरात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा अंदाज काही भागात अतिवृष्टी, काही भागात मुसळधार तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागात गारपीटचा जोर देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे.
किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, औरस, विंगळा, मापन, कुडल या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजी इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Rivona, Castle Rock इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईप, कासल, मालवण, महापण, कुडल इकडे तुफान पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंचन इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, कोल्हापूर, इचलकरंजी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. दक्षिणेकडे जोर थोडासा कमी राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. आजरा, नेसरी, अड्डाला या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. गोकाकलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. संकेश्वरा, कुरणवाडी तसेच मालदाटी, चिकोडी आणि रायबाग, इडकल, देवणघाटी या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुफान पावसाची शक्यता शिरगुप्पी, कुडाची, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या परिसरात बहुतांश ठिकाणी राहील. सांगली जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये धागलपूर, बिलर्जत, कानामडी, अडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज असून धागलपूर आणि जतच्या काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा कुची, नागज तसेच खानापूर, विटा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तासगाव, आष्टा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि पश्चिमेकडे जोर जास्त राहील. उमराजला मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, सागदेव इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी जोर जास्त राहील. माखंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, खेड, डहागाव, दापोली आणि गुहागर, हेदवी इकडे तुफान पावसाचा अंदाज वादळी वाऱ्याचा राहील. तर अतिजोरदार पावसाची शक्यता पाचपांडे, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसामध्ये. तसे घोगरे, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, भोर, शिरवळ, महाड, वर्धन, गोरेगाव या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सातारा, कोरेगाव, देवरा, मोलदिक्सल मध्यम स्वरूपात राहील आणि अतिजोरदार पावसाचा अंदाज हा निंदाल, देवाडी, वडोज, बराड, शिंगणापूर या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसात. आणि म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके, मायणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिनके, गिरडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे मंगळवेढा, मारवाडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पंढरपूर, खर्डी, मौद बुद्रुक, भालवानी, वेलापूर, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसंच करकंब, शेतपल, अंगार, अरणगाव तसेच बेमले, टेंभुर्णी मध्यम स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुष्टी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला आसपासचा बराचसा परिसर तुफान पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग होटेलही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरभंग, पाणेगाव, वाशीला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. बेमली, टेंभुर्णी, कुरुडवाडी, अरणगाव तसेच परांडा, खोंडे, सेल्सस, भिगवण, केटूर, भिगवण रोड, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, गाडाष्टले मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर इकडे मध्यम स्वरूपात राहील. टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावला जोरदार स्वरूपात राहील. व्याली, सोनापूर, लवासा, जेटे, टाला, इंदापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, रोहा, कलसित, पाजपंढरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे, सुसगाव, वाघोली, आळंदी, चाकण, खेड, शिंदे कसमातला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलिबाग, चोंडी, पेंझारीला मध्यम स्वरूपात राहील. पेंशूर, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मुंबईच्या भागात मुंबई, उरण, पनवेल, नवी मुंबई मध्यम स्वरूपात राहील. नरेल, मुरबाडलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच कोकण विभागामध्ये ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर हलका मध्यम राहील. ठाणे, भिवंडी, खडवाली, शिवाले, वैशाखरे आणि नरेल, मुरबाडलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, मनसर, मध, जुन्नर, ओतूर, कोटाले इकडे तुफान पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. शिवाले, वैशाखरे इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच भिवंडी, खडवाली, उंबरपाडा, पेलवी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, परळीवाडा, गोडमाल या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. सपाले, पालघर, बोईसर, मन्नोर, कासागरोड हलका पाऊस बघायला मिळणार आहे. इगतपुरी, मुनगाव, वडीवारे, जोर, मोखाडा, त्र्यंबक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे अहिल्यानगरच्याही काही भागामध्ये संगमनेर, अकोला, समशेरपूर मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, टाकळी डोकेश्वर, भालवानीकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच धनगरवाडी, शिरोळ, माका, भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा आजूबाजूच्या भागात राहील. श्रीरामपूर तालुकाबन आणि खेलवड, लोणीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मात्र जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून राजूर, अकोला, समशेरपूर, तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, मुंडगाववाडीवारे जोरदार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी इकडे मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, मासाकरे, निफाड, लासलगाव, पाटोदा इकडे हलका मध्यम असून आजूबाजूच्या भागामध्ये मात्र जोर जास्त राहील.
लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, मनमाड, वणी, टोटांबे, चांदवड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी तसेच ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचली, सापुतारा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंगले हलका मध्यम राहील. निमशेवडी, चिंचवे हे मध्यम पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने, सुत्राणे, अंचाले, दिवी, दुसाने मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिचोड, केटिया, शहादा, बरोळा, मालगाव हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच भालाने, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, साले, चिमठाणे, नांद्राणे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, अरवी, बोकुड या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे मात्र पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा या भागात वादळी वारे बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर कमी राहील. जळगाव आणि भडगाव, पाचोरा, जामनेरला हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. चाळीसगाव, सायगव्हाण, मुंबई, नांदाणी हलक्या स्वरूपात राहील. गारपीटचा जोर देखील राहील. कन्नड, हतनूर, पेशोर, फुलंब्री, विरामगाव, अलगाबाद, देवगाव, तालवड, मामदापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, ढाकेपाल, पैठण या भागात गारपीटचा जोर बघायला मिळू शकतो. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मंगळूर, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी हलका मध्यम राहील. वारीगावरी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, जालना, बदनापूर हलक्या स्वरूपात असून गारपीटचा जोर देखील राहील. दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सिल्लोड, अनवा, अजंठा हलक्या पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. माजलगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, यलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा तुफान पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखे, भूम, पातुरकडा तुफान पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, भाटंजी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, वारशेले जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बोकडा, रेणापूर, लातूर, मुरुड, खिंतोट, औसा, भाडा तुफान पावसाचा अंदाज राहील. श्रांतपाललाही जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड इकडे हलक्या स्वरूपात राहील. अहमदपूरला हलका मध्यम राहील. जळकोट, उणजुक आणि उदगीर, मोरकी, हणीगाव, चकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुफान पावसाची शक्यताही भाटंजी, किल्लारणी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला या परिसरामध्ये तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मुखेड, कवठा, नरशीला मध्यम स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला हलक्या स्वरूपात असून गारपीटचा जोर देखील वादळी वाऱ्याचा राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला हलका मध्यम राहील. सेलू, आष्टी, परतूर आणि तसेच मट्टाई, पाथरी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. नांदेड वाघाला, अद्रापूर, मुखेड ते हलक्या स्वरूपात राहील. पेठोमरी, कुणलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोचुंदी हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी राहील. हिंगोली जिल्ह्यातील जोर कमी राहील. औंध आणि हिंगोलीला मध्यम स्वरूपात राहील. कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावळे हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रेताट, मालेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील आणि मंगळूरपेठ, कर्जनाखेडा इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गवली मध्यम स्वरूपात राहील आणि उत्तरेकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती असून वादळी वारे बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे वादळी वारे राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, परतूर, महसूल या भागात हलक्या स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर कमी असून वारे बघायला मिळणार आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, चांदूर बाजार, अचलपूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात नेरलाई हलक्या स्वरूपात राहील. लाटखेड, धारवा, यवतमाळ, रुई, जवई, घाटंजी, करंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच पुसद, खंडाळा इकडे हलक्या स्वरूपात राहील. लगतचा फिसर बघितलं असता पांढरकवडा, घाटंजी, करंजीला मध्यम हलक्या स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरला हलक्या पावसाचा अंदाज राहील. बुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, नागपूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून वारे बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर कमी राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.